हा एक माझ्या बहिणीचा मुलगा आहे आणि तो पण आलाय त्याच्या मामाच्या घरी आणि मी पण बसले त्याच्या संग मस्त गप्पा मारीत, कारण की मला पण काही काम नाही.
हे नको आम्हाला हे तुम्ही तुमच्यात नाही.
<laughs> एक पोरगा सांभाळायचं सोडून दुसरं काम नाही मला पण.
रिकाम चोक दोघं पण रिकाम चोक आहे आम्ही, त्याच्यामुळे काय
हा रिकाम चोट आहे तो पण माझ्या संग रिकाम चोट झालाय सध्या. आणि माझं जे काम आहे ते झोपलंय आज.
त्याच्यामुळे पाहू नंतर.
हा त्याला आताच झोपी बिपी लावलंय, तर मला ब्लॉग एडिट करायचा होता, म्हटलं चला ब्लॉग वगैरे एडिट करून घेऊ. इतक्यात हे पोरगा आलं, मग आता सोबत थोडासा गप्पा मारते, याच्यामुळं मला पण चहा भेटन डबल.
चालतं ना. काय तुम्हाला काय खायला प्यायलाच लागत नुसतं.
हा एकदाच भेटला, आता आता दुसरा पण कप भेटन.
दुसरा पण
चला मग भेटू नेक्स्ट. आता वहिनी चहा करू राहिली आम्हाला तोपर्यंत. मग बरं आहे का?
आम्ही तर बरेच आहे आम्हाला जाता जाता आणि तुमच्या घरी काय, तुमच्या घरी थांबून आमचे दिवस थोडी जाणार आहे, जातो आम्ही.
किती दिवस मामाच्या घरी? आ आमच्या घरी तर नाहीये, आमच्या घर धनकवाडीला आहे.
हा पण आमच्या मामाच्या घरी थांबून कुठं आमचे दिवस जाणार आहे?
असं म्हण मामाच्या घरी म्हण.
आम्ही जाऊ आमच्या घरी आज.
मामाचा विश्वास नाही तुमच्यावर.
मामावर विश्वास ठेवून काय आता फायदा?
तुमच्या गोंडस तोंडाकडे बघून तुमच्यावर कोणीच विश्वास नाही ठेवणार.
ज्याने जसं बघितलं तसं आहे मी.
अच्छा, मग कशी गेली दिवाळी?
असं गेली, आली तशी गेली.
आनंदात, सुखात, समाधानात.
हा.
नाही साप का बांधव का तर.
ए गपरे, तू 2 मिनिटं बंद कर ना ते. मा काय चालू आहे इथं?
नाही,
मी त्या संग चर्चा चालू आहे माईवाली एवढी. मी भाव नाही दिला तरी चालू, पण चर्चा चालू आहे माई.
चर्चा चालू आहे. आम्ही कोणाला भाव देतो का? नाही देत.
तुम्ही का ते मला नका सांगू कोणाला भाव देते. डेंजर आहे ना तुम्ही, लय मोठ्या मोठ्या लोकांना भाव देते, छोट्या लोकांना नाही.
नाही, आम्ही कोणालाच भाव नाही. हा, मग छोट्या लोकांना देतो आम्ही, तेच आहे ना. आम्ही कसं मोठे माणसं ना.
मोठ्या मोठ्या लोकांना. हा तुम्ही ते टांगेवाल्यांना भाव देते.
हा, अरे आता ठेव.
तर चला मस्त चहा भेटलाय संदीपमुळं मला पण. चाय नंबर 2. अय पोरा, अय चहा आणलाय तुला, पिऊन घे. आणि इथं कधी न भेटल्यासारखं लगेच बिलगले पण चहा प्यायला.
नाही, अजून एक घोट सुद्धा नाही घेतलाय बाबा.
ते बाय एवढा रिकामा झाला मा कस काय मग फुले
नाही ना, तो पहिल्यापासून तेवढंच भेटलाय मला. बघ, जसं तशीच रेषा बघ.
तू प्याला भो.
तुला जास्त चहा
आणि आमचं पिल्लू पण उठलाय झोपातून. ए पिल्लू उठला तू? कोण आलं बाय? कोण आलं?
तिकडं बघ दादा, दादा बघ.
दादा आला.
मग
आमचं पिल्लू गेलं त्याच्या मोठ्या भावाकडं. हा संदीप दादाकडे गेला तू? कोण आहे? दादा आहे?
तो कसा पाहू राहिला?
दादा
कोण?
मोठे मोठे डोळे कोणाचे? दादा दादा आहे.
Not in.
तर आमच्याकडे खेळ नाही, हे काय म्हणता आम्हाला तुम्ही कमेंट मध्ये सांगा. आम्हाला याचं हे काय म्हणतो ते काहीच समजत नाही.
जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं. काय म्हणता आपल्याला कळन. सोम काय म्हणतं ते, संदीप काय म्हणतं ते? यांनी त्याचा थोडा वेगळा मिनिंग घेतलाय, त्याच्यामुळे कोणालाच काय समजत नाही.
ऑडियन्सला पण ऐका, ऑडियन्स पण तेच म्हणते.
काय सांगा बरं, काय म्हणतंय?
शिवी एक ओळखून दाखवा.
आम्हाला तर नाही वाटत आहे. आम्ही ChatGPT विचारलं, त्याने वेगळं सांगितलंय आम्हाला.
मला ना मामाला माहित,
अरे ते चाइल्डचं आहे सॉन्ग इंग्लिश मध्ये.
मला ना मामाला माहित ही काय.
काय म्हणतं पिल्लू ते? सोम काय म्हणतं ते?
जाऊ दे आता, नको खोलायला मला तोंड. तो सांगा, त्यांना सांगितलं होतं बा.
कंपनीने असे प्रोडक्ट बनवले पाहिजे का नाही?
बंद केले पाहिजे, पोरांचे वळण बिघडू राहिले.
अरे बापरे.
तेवढं कट करून टाक बरं का.
बर काय गाणं म्हणतं पिल्लू हे?
मला पहिले ते कॅरेट वगैरे
हे बा आता घरी गेलो घसून घे. कुठे तू कुठं टाकू पाठी माग.
तर सोम चाललाय त्याच्या घरी, दीदी सगळे चालले सकाळी सकाळी. आणि अजून काय माझी आंघोळ नाही झालेली, अजून मी तशीच फिरू राहिले. हो आबा पण चालला का? Bye bye.
दीदीला लय वैताग दिला काय ना, काम करू करू थकून टाकलं पार माझे.
तर आताच माझी आंघोळ झाली आणि आता वाजले 12 आणि आता आंघोळ करायचा टाइम झालाय प्रियांशचा. तर प्रियांश आंघोळ करतो. ब्लॉग अपलोड करते पण ब्लॉगच अपलोड होत नाही. इथं आहे ना नेटवर्कच नाही, बोर झालंय खूप. शेवटी मी बाहेर येऊन बसले तरी पण नाही होते, घरात तर नाहीच आहे, बाहेर येऊन बसले तरी पण नाही होते. असं वाटतंय आता रस्त्यावरती जाऊन बसावं मग होईल. काय करावं काही कळत नाही. आणि सत्यमची झोप पण झाली, तो खेळला पण, परत झोपायचंय त्याला, तरी मी इथंच बसलेली. चला आता मस्त चहा वगैरे पिते, वहिनी चहा करत असतील. मला आहे ना इकडे देशमांडला आल्यावर आहे ना असं खूप आळस येतो, खूप बोर बोर होतं. माझ्याकडून काही कामं होत नाही, काहीच नाही, सुचत पण नाही, नुसती झोपलेली राहते. आणि ब्लॉग पण नाही करत मी, तीच बसून राहते. खूप असा कंटाळा येतो मला, माहीत नाही का बरं. मी घरी असल्यावर आहे ना सकाळीच लवकर माझी 7लाच आंघोळ होते, सगळं आवरतं. इकडं आल्यावर जे आहे ते आहेच माझं. त्यात माझी मम्मी पण नाही घरी, ती पण गेली मामाच्या गावाला. काय माहीत त्या कदाचित आज येईल, ती बोलली होती आज येईल, पण मला नाही वाटत आज येईल, ती उद्याच येईल. आली तर बघू. चला बघू किती ब्लॉग अपलोड झालाय, मी आता बघते. मी बाहेर ब्लॉग अपलोड करायला आले होते, ऊन पडलं होतं मस्त, पण अचानक पाऊस आला. आता मी चालले घरामध्ये. ब्लॉग तर काय अपलोड नाही झाला, पण वहिनीने चहा केलाय, चहा पिऊन घेते एकदा. आणि पिलू झोपलं का काय माहिती.
झोपला का? कुठे? अरे <laughs> काय रे, मी तुला साऱ्या घरात पाहून आले, तू इथं आहे का? अय्यो. तर आत्ताच माझं जेवण वगैरे झालंय, मला ब्लॉग एडिट करायचा आहे. आज माझी मम्मी पण येणार होती पण ती नाही आली, उद्या येणार वाटतं. आणि वहिनींचं पण जेवण झालंय, ते भांडे घासताय. आणि आमचं छोटंसं पिल्लू म्हणजेच आमचा स्वामी तो पण झोपलाय. आणि दादा गावात गेला, त्याचं काहीतरी काम आहे, तर सगळे ज्याच्या त्याच्या कामात व्यस्त आहे. आणि मी बसते इथं माझा फोन बघत. कदाचित मम्मी पण उद्या येईलच, मग ती पण राहील टाइमपाससाठी. आणि पिल्ल आमच्यावाल्या स्वामीची झोप फक्त 20 ते 30 मिनटं राहते, अर्धा तास पण नाही झोपत जास्त. आता उठायला असतो, त्याचा उठायचा टाईम पण झाला आहे. आणि बाहेर थोडासा पाऊस पण येतोय खूप. आता वहिनीचे भांडे वगैरे झाले का मस्त त्यांच्यासोबत गप्पा मारते. आणि स्वामीचे कपडे बघा थोडेसे जास्तच राहता, सुकले नाही तर त्याच्यावाल्या खेळण्यावरती सुकायला टाकले. आणि आमचा स्वामी आज 6 महिन्यांचा झाला, तर त्याचं आज अन्नप्राशन करायचं होतं, पण माझी मम्मीच नाही आहे घरी, तर म्हटलं मग उद्या करू. त्याचा 6 महिन्याचा birthday होता आज, तर त्याच्या पप्पांनी पण त्यासाठी एक गिफ्ट आणलं आहे. आणि त्याच्या मम्मीनी पण त्याच्या अन्नप्राशनच्या कार्यक्रमासाठी डेकोरेशनचं सामान ऑर्डर केलं आहे. तर चला ते अनबॉक्स करूया आणि त्याच्या पप्पांनी काय गिफ्ट आणलं आहे ते मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवेल. केलं नाही अनबॉक्सिंग त्याच्या मम्मीना, पिशीत पिशी ती पण. <laughs> काय काय
हॅपी अन्नप्राशन सेरेमनी, हे त्याचे पोस्टर आहेत लावायचे.
याच्यात काय चिकट टेप
हे शुभ नाही, शुभ अन्नप्राशन नाव आहे आणि ती चिटकवण्यासाठी चिकट टेप आहे.
चिकट टेप त्यांनीच दिला का?
हां.
अच्छा, एवढंच आहे का?
एवढंच आहे. हे स्टिक आहे ते लावण्यासाठी.
ते कशासाठी?
स्टिक लावण्यासाठी त्या फळांमध्ये वगैरे असं लावायचं.
हां हां. ह्या पिल्लूचं अन्नप्राशन करायचं आहे आम्हाला, ह्या पिल्लूचं. ते पा कसं पाहत, कसं पाहत आलं हो घ्यायला. <laughs>
पिल्लू नको बाई.
आज करावंच लागन.
हम्म. <laughs>
हा, नडावाला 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 टिक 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 टिक.